Updateइंडियाtv, हर खबर सच्चाई.
माजी नगराध्यक्ष अनिल धानोरकरांचा भाजप प्रवेश. धानोरकर कुटुंबाचा कलगीतुरा थेट पोहोचला भाजप प्रवेशावर. शिवसेनेचा बुरुज कोसळला. भद्रावती कमालीचे लोकप्रिय व सलग नगराध्यक्ष म्हणून कारकीर्द गाजविणारे माजी नगराध्यक्ष अनिल नारायण धानोरकर यांनी आपल्या समर्थकांसह आज दिनांक 21 रोजी गुरुवारला पोळा सणाच्या पूर्वसंध्येला मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या निर्देशानुसार व भाजपा प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण व गणेश नाईक, जगन्नाथ पाटील यांचे प्रमुख उपस्थितीत भारतीय जनता पक्षात प्रवेश केला. तद्वतच त्यांचे समर्थक माजी नगरसेविका प्रतिभा निमकर, रेखाताई राजूरकर, लीलाताई ढोमने, शारदा ठवसे, माजी नगरसेवक प्रशांत झाडे, शिंदे गटाचे प्रमोद नागोसे, निलेश देवईकर, व्यापारी असोसिएशनचे प्रवीण महाजन, काँग्रेस शहर उपाध्यक्ष संदीप कुमरे आदींनी धानोरकरावर विश्वास ठेवत कमळ हाती घेतले. मुंबई येथे आयोजित पक्षप्रवेश सोहळ्यास धानोरकरांना राजकीय पुनर्वसनाची संधी देणारे चिमूरचे आमदार बंटी भांगडिया, केंद्रीय मागासवर्गीय आयोगाचे अध्यक्ष हंसराज अहिर, वरोरा भद्रावती क्षेत्राचे आमदार करण देवतळे आणि विशेष म्हणजे गटबाजी न दर्शवता शहर अध्यक्ष सुनील नामोजवार, प्रशांत दाखरे, अफजल भाई आदी स्थानिक नेते व कार्यकर्ते उपस्थित होते. दिवंगत खासदार बाळू धानोरकर अकाली निधन व विधानसभा निवडणुकीतील नाट्यमय आरोप प्रत्यारोपच्या पार्श्वभूमीवर धानोरकर कुटुंबाचा कलगीतुरा शिगेला पोहोचला होता. अंतिमतः अनिल धानोरकरांनी भाजपशी घरोबा करून शिवसेना व काँग्रेसला हादरे देत आपल्या राजकीय कारकिर्दीचे कमळ फुलविले. सहकार क्षेत्रातील अध्यक्ष रवींद्र शिंदे यांच्यानंतर हा पक्षप्रवेश जिल्ह्यात चर्चेचा विषय ठरला. जिल्हा प्रतिनिधी सुधीर पारधी सह तालुका प्रतिनिधी लिमेश माणुसमारे.